तुम्हाला देखील इथे कुठे चाई लागलेली आहे का केसांना? आणि इकडून केस गेलेले आहेत, इकडून केस गेलेले आहेत आणि सगळं तेल वापरलेलं आहे, सगळे प्रोडक्ट वापरलेले आहेत, पण काही फायदा होत नाहीये. केस तर गळताच आहेत, फणीमध्ये तर केस दिसतच आहेत, कोंडा इतका झालेला आहे की असे डार्क कलरचे कपडे घालायला लाज वाटत आहे, कारण कोंडा इथे पडेल तर कुठे इज्जत जाईल. आणि त्याचप्रमाणे केस पांढरे होत आहेत, सारखं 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 मेहंदी लावावं लागत आहे आणि मेहंदी लावल्यामुळे केस कोरडे होत आहेत, ती गोष्ट एक वेगळीच. तर काय करावं, कुठलं तेल वापरावं? इंस्टाग्रामवर इतके तेलाचे ॲडव्हर्टाईज येतात, यूट्यूबवर इतके तेलाचे ॲडव्हर्टाईज येतात, त्यांचे इन्ग्रेडियंट बघितलं तर असं वाटतं की डोकं दुखीचं काम आहे. पण आम्हाला कमी बजेटमध्ये आम्हाला हेअर ऑइल तयार करायचं आहे, कारण आमचे केस ओरडून ओरडून सांगत आहेत मला वाचवा, मला वाचवा. तर आता हलगर्जीपणा करायची वेळ नाही आहे, तर आता इथं स्टँड घ्यायची वेळ आहे. आणि कमी बजेटमध्ये आपल्या घरातीलच सामान वापरून, जे आपल्या किचनमध्ये आहे तेच वापरून आपल्याला इथं हेअर ऑइल बनवायचं आहे. तर कसं बनवायचं आहे कमी बजेटमध्ये, अगदी थोडेसे इन्ग्रेडियंट ते पण पॉवरफुल वापरून, तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तुमची कन्फ्युजन मी इथं दूर करणार आहे की नेमकं कुठलं हेअर ऑइल वापरायचं आणि कसं वापरायचं आणि किती प्रमाणात वापरायचं आणि एकदम सिम्पल हवं. तर तुम्हाला जर असा प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Stay tune. Number 1, खोबरे तेल, हां कोकोनट ऑइल. तर इथे मी घेतलेलं आहे एक महिन्याच्या हिशोबाने माझ्या केसाची लेंथ पाहिलेली आहे, माझ्या केसांचा व्हॅल्यूम पाहिलेला आहे. तुम्हाला देखील तुमच्या केसांचा लेंथ, तुमच्या केसांचा व्हॅल्यूम आणि तुम्हाला किती महिन्यासाठी तेल हवं आहे, 15 दिवसासाठी, महिन्यासाठी, तर त्या प्रकारे तुम्हाला इथे हेअर ऑइल घ्यायचं आहे. तर इथं मी घेतलेलं आहे 2 वाटी हेअर ऑइल, तुम्ही पाहू शकता. कोकोनट ऑइल हे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात ह्याच्यामध्ये. ते काय करतात, जेव्हा आपण आपल्या हेड मसाज करतो तेव्हा ते आपल्या केसांना आतूनच ओलावा देतो, आतूनच पोषण देतो, त्यामुळे आपले केस बाहेरून एकदम सिल्की शायनी वाटतात. आणि त्याचा दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे तो केसामधील डॅन्ड्रफ देखील कमी करतो, आपल्या केसांना शायनी बनवण्यास प्रयत्न करतो आणि ते नैसर्गिक कंडिशनर म्हणून काम करतो, जेणेकरून आपले केस एकदम शायनी लुक देतात. आणि तसंच पाहायला गेला असता कोकोनट ऑइल हे आपल्या केस वाढीसाठी देखील खूप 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 इम्पॉर्टंट आहे. नंबर 2, मेथीदाणा. मेथीदाणामधील प्रथिनांमुळे केसांची जी गळती असते ती कमी होते. त्याचप्रमाणे हे टाळूतील रक्ताभिसरण एकदम सुधारण्यास मदत करतो. जेव्हा आपण मेथीदाण्याचं जेव्हा ऑइल आपण आपल्या स्कॅल्पला मसाज करतो तेव्हा आपला जो रक्ताभिसरण असतं ते रक्ताभिसरण एकदम व्यवस्थित होतं आणि त्यामुळे आपल्या स्कॅल्पमधली जी खाज खुजली आहे आणि जे इन्फेक्शन आहे ते तो तिथे काढून टाकणार आहे आणि त्यामुळे आपल्या केसाची वाढ चांगल्या रीतीने इथे होणार. मेथीदाण्यामध्ये आहेत अँटीफंगल इन्फेक्शन, त्यामुळे तुमचा जो कोंडाचा ऑलमोस्ट प्रॉब्लेम आहे, जो हिवाळ्यात खूप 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 जास्त आपल्याला सतवत असतो, तो देखील इथे कमी होणार आहे. दानामध्ये जे असतं ते मुख्य घटक म्हणजे लॅसेथिन आणि हे काय करतं की आपल्या जेव्हा आपण मेथीदाण्याचं ऑइल आपल्या केसांना लावतो तेव्हा हे लॅसेथिन आपल्या केसांना मॉइश्चराईज देण्याचं काम करतं, केसांना नैसर्गिक चमक देण्याचं काम करतं. मेथीमध्ये जे अँटीऑक्सिडंट असतात ते आपल्या केसांचा जो नॅचरल कलर आहे तो बॅलन्स ठेवतो. आपले केस अकाली पांढरे होण्यापासून इथं थांबणार आहेत. त्यामुळे मेथीदाणा हे खूप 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 इम्पॉर्टंट आहे. तर नंबर 3, कढीपत्ता. कढीपत्त्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्यामुळे ते आपला एकदम स्कॅल्प एकदम छान एकदम सतेज ठेवण्यासाठी मदत करणार आहे आणि स्कॅल्पमधले सगळे बॅक्टेरियाज आणि जे काही घाण असेल ते काढून टाकण्यास ते मदत करणार. आणि कढीपत्त्याच्या नियमित वापराने आपले केस शायनी, छान, चमकदार आणि आपले केसांची वाढ हे एकदम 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 छान होणार आहे. त्यामुळे कढीपत्ता हा खूप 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 इम्पॉर्टंट आहे. तर नंबर 4, लसूण. तर लसणामध्ये सल्फरचे प्रमाण इतके असते की ते आपले केसांसाठी एक कॅरेटिन ट्रीटमेंटचं काम करत असतं. आणि हे कॅरेटिन ट्रीटमेंट आपण जर ब्युटी पार्लरमध्ये गेलो तर ते हजारो रुपयात आपल्याला करून देतात. त्यामुळे आपण घरीच राहून आपण लसूण यूज करून त्याच्यात सल्फर असल्यामुळे आपल्या केसांना एकदम नॅचरली शायनी लुक मिळणार आहे. सेकंड म्हणजे लसणामध्ये असते अँटीबॅक्टेरियल आणि अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टीज. त्यामुळे काय होतं, आपल्या केसांमधील, आपल्या टाळूमधील सर्व प्रकारचे बॅक्टेरिया इथं पूर्णपणे नष्ट होणार आहे. त्यामुळे काय होणार आहे की आपल्या केस वाढीसाठी इथे चालना मिळणार आहे. की कधी कधी आपण पाहतो की आपल्या केसांना चाई पडलेली असते, आपले कधी इकडे केस गेलेले असतात, कधी इकडून केस गेलेले असतात आणि ते केस लवकर येतच नाहीत. त्यामुळे काय करावं लागतं की लसणाची पेस्ट किंवा आपलं जे आपण हेअर ऑइल बनवतो त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे. आपण लसूण इकडे असं चॉप करून टाकायचं आहे आणि काय होतं त्यामुळे की आपल्याला ज्या साईडला चाई पडलेली आहे तिथं आपण जर लसणाची पेस्ट देखील जरी घासली तर काय होणार आहे, आपल्या जिथे चाई पडले तिथे केस नवीन येण्यास सुरुवात होणार आहे. आणि आपण जर हेअर ऑइलमध्ये लसूण टाकणार आहोत तर आपले केस हे वाढीसाठी मदत होणार आहे. आणि जिथे चाई पडलेली आहे आणि नैसर्गिकरित्या केस येतच नाहीत अशा ठिकाणी केस उगवण्यास देखील आपल्याला लसूण मदत करणार आहे. त्यामुळे लसूण हे खूप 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 इम्पॉर्टंट आहे. आणि लसणामध्ये असणारे जे पोषक तत्व आहेत ते आपल्या केसांसाठी एकदम म्हणजे मॅजिकल काम करणार आहेत. केस स्मूथ ठेवणार आहेत, शायनी ठेवणार आहेत, चाई जाणार आहे आणि केस वाढीसाठी सुद्धा मदत होणार आहे. त्यामुळे लसूण हे खूप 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 इम्पॉर्टंट आहे. Number 5, vitamin E oil. Overall आपल्या केसांचे एकदम मऊ ठेवण्यासाठी, आपल्या केसांचा ओलावा टिकवून ठेवण्यासाठी, आपल्या केसांना शायनी लुक देण्यासाठी, आपल्या केसांची दोन तोंडी कमी करण्यासाठी, त्याचप्रमाणे आपला टाळू, आपलं जे टाळूमधली खास खुजली आहे ते देखील कमी करण्यास इथं मदत करणार आहे. तर विटामिन ई ऑइल हे खूप खूप इम्पॉर्टंट आहे. केसाचे जे फॉलिकल्स असतात ते सुधारण्यासाठी इथं विटामिन ऑइल खूप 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 मदत करतं. आपल्या केसांचे फॉलिकल्स आहेत ते स्ट्रॉंग ठेवतं. त्यामुळे काय होणार आहे, आपली इथे केस गळती कमी होणार आहे. तर विटामिन ई ऑइल हे आपल्या टाळूसाठी खूप खूप इम्पॉर्टंट आहे. तो स्प्लिट एंडसाठी म्हणजेच दोन तोंडी केसांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तो काय करतो की आपल्या केसांचे जे खालचे शेंडे असतात त्याचे दोन तोंडी येऊच देत नाही किंवा आले असेल तरी काही हातपर्यंत ते कमी करतो, सबसाईड करण्याचा प्रयत्न करतो आणि मऊ ठेवण्यासाठी, आपल्या केसांचा ओलावा टिकवून ठेवण्यासाठी, आपल्या केसांना शायनी लुक देण्यासाठी, आपल्या केसांची दोन तोंडी कमी करण्यासाठी, त्याचप्रमाणे आपला टाळू, आपलं जे टाळूमधली खाज खुजली आहे ते देखील कमी करण्यास इथं मदत करणार आहे. तर विटामिन ई ऑइल हे खूप खूप इम्पॉर्टंट आहे. भांड्यामध्ये तुम्हाला ऑइल करायचं आहे, ते भांडं तुम्हाला गॅस ऑन करून आणि कमी फ्लेमवर तुम्हाला ते भांडं गॅसवर ठेवायचं आहे. तर त्याच्यात फर्स्ट इन्ग्रेडियंट जाईन आपलं मेथीदाणा. ते मेथीदाणा आपले केस गळण्यापासून आपल्याला मदत करणार आहे. ते फर्स्ट मेथीदाणे त्याच्यात जाणार आहे आणि मेथीदाणे गेल्यानंतर ना ते थोडेसे लालसर झाल्यावर त्याच्यामध्ये जाणार आहे सेकंड इन्ग्रेडियंट, ते म्हणजे कांदा. तर तुम्ही चॉप केलेले कांदा हा त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि कांदा थोडासा त्याच्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं थर्ड इन्ग्रेडियंट टाकायचं आहे, तो म्हणजे कढीपत्ता. इथं कढीपत्ता आपले केस काळे राहण्यासाठी आणि केसांना संरक्षण देण्यासाठी काम करणार आहे. आणि फोर्थ इन्ग्रेडियंट टाकायचं आहे ते म्हणजे लसूण. लसूणमध्ये असतं सल्फर, त्यामुळे आपले केस इथं जे निघालेले आहेत किंवा जिथे चाई पडलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला केस येणार आहेत, त्यामुळे लसूण खूप इम्पॉर्टंट आहे. आणि हे पूर्ण मिश्रण तुम्हाला एक करायचं आहे आणि हे तुम्हाला तोपर्यंत 15 ते 20 मिनिट एकदम स्लो फ्लेमवर ठेवायचं आहे, जोपर्यंत तुमच्या हेअर ऑइलचा कलर इथं एकदम ब्राउनिश होणार नाहीये. तर तुम्ही पाहू शकता की इथे माझं हेअर ऑइलचा कलर ब्राउनिश झालेला आहे आणि आता मी केलेला आहे इथे गॅस बंद. तर आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं की आपलं जे ऑइल आहे जे बनून झालेलं आहे ते इथे थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर ना आपल्याला ह्या ऑइलमध्ये टाकायचं आहे विटामिन ईचे 2 कॅप्सूल्स. हां, तर तुम्ही 1 टाकू शकता, 2 टाकू शकता, 3 टाकू शकता, ते तुमच्यावर आहे. इथं विटामिन ईचे मी फक्त 1 मंथसाठी आहे तर 2 ऑइल विटामिनचे 2 कॅप्सूल्स मी ह्याच्यात टाकलेले आहे. तर आता आपलं झालेलं आहे हे हेअर ऑइल बनवून रेडी. तर तुम्ही एक छानपैकी डब्यामध्ये किंवा बॉटलमध्ये हे ते स्टोअर करून ठेवायचं आहे, कारण जेव्हा छान बॉटलमध्ये स्टोअर कराल तेव्हा तुम्हाला लावायसाठी एकदम जसा बुलावा येणार आहे बॉटल बघून की ये आणि मला अप्लाय कर. तर खूप खूप सुंदर हेअर ऑइल आहे आणि खूप छान आहे. तुम्ही ट्राय करा आणि स्वतःपर्यंत ठेवू नका, ट्राय करा. तुमचं खानपान चांगलं ठेवा, थोडंसं व्यायाम करा आणि हे हेअर ऑइल तुम्ही आठवड्यातून 2 वेळा स्कॅल्पला मसाज द्या आणि छानपैकी रात्री लावून सकाळी धुवा. तर मी गॅरंटी देते की तुमचे गेलेले केस परत वापस येणार आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.